सहा जून रोजी संत मुक्ताईची पालखी ही पंढरपूरकडे रवाना होणार आहे. याच निमित्ताने ही जी पालखी सोहळा आहे, या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी या मुक्ताईनगरमध्ये वारकरी व यांच्याकडनं होत आहे. आपण वारकरीकडून जाणून घेऊ नेमकी तयारी यांची कशी होणार आहे काय. मला हे सांगा, सहा जूनला आपली ही पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना होणार आहे, तर याची जय्यत तयारी आपण कशी प्रमाणे करत आहे?
सुखासाठी करसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. महाराष्ट्राला लाभलेल्या प्रदीर्घ परंपरेतील या दिंडी परंपरेतील प्रमुख सात संतांपैकी श्री संत म्हणून ज्यांना गौरव केलेला आहे अशा आदिशक्ती मुक्ताबाईंचा सर्वात आधी निघणारा, सर्वात आधी पोहोचणारा श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते श्री क्षेत्र पंढरपूर, तापी तीर ते भीमातीर असा एकशे पंचवीस दिंड्यांना आपल्यासोबत घेऊन चालणारा हा विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य प्रदेशच्या मध्यभागी असलेला हा सोहळा प्रतिवर्षी तीनशे सोळा वर्षापासून प्रस्थान होत आहे. आणि यावर्षीसुद्धा संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट भैयासाहेब रवींद्र पाटील आणि पालखी सोहळा प्रमुख रवींद्रजी महाराज हरणे, फळावरील सर्व कीर्तनकार, वारकरी मंडळी, स्थानिक प्रतिनिधी, सर्व क्षेत्रातील मंडळींच्या समवेत दिनांक सहा जून रोजी हा सोहळा पंढरीच्या दिशेने प्रस्थान होईल.
नेमकं हे सहा जूनला आपण जुनी मंदिरावरनं ते नवीन मंदिरावर हे सहा तारखेला येणार आहे आणि सात तारखेनंतर हे मलकापूरच्या दिशेने निघणार आहे. असं
या सोहळ्याची जी परंपरा आहे, पूर्वीच्या काळापासून जी परंपरा चालत आली, त्याच्यामध्ये आता शासनाच्या नवीन धोरणानुसार हा सोहळा सरळ हायवेनी जावा या उद्देशाने आधी या सोहळ्याला आपल्याला छत्तीस दिवस लागायचे, त्याच्या आधी आणखी खूप दिवस लागायचे. पण आता सामाजिक परिवर्तनाची जी काही लाट आहे किंवा मग आता जे जीवनमान पाहिलं त्याच्यामुळे कमी दिवसामध्ये लवकरात लवकर सोहळा कसा पोहोचेल या अनुषंगाने संस्थान आणि विश्वस्त मंडळींच्या वतीने हा सोहळा सरळ रेषेमध्ये करून फक्त आणि फक्त चोवीस ते पंचवीस दिवसामध्ये हा सोहळा पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होतो आणि दररोज किमान तीस किलोमीटरचं अंतर चालून भाविक पंढरीच्या दिशेने चालत असतात.
मागच्या वेळेस एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री असताना वारकऱ्यांसाठी त्यांनी योजना वगैरे आणि काय म आर्थिक मदत वगैरे देखील केली होती, परंतु यावेळेस काय असे मुख्यमंत्रीतर्फे काय सहायता वगैरे करण्यात येत आहे का? असं
तसं पाहिलं तर या सोहळ्याकडे पूर्वीपासून जे राजकारणी मंडळी आहे किंवा जे काही सरकार असतं त्यांची उदासीन भावना दिसते, पण गेल्या काही वर्षापासून एक सकारात्मक विचार समोर येत आहे आणि मागील वर्षी सर्व वारकरी समाजाच्या वतीने आणि आमचे मित्र अक्षय महाराज भोसले यांच्या माध्यमातून अ, शिंदे सरकारच्या काळामध्ये प्रत्येक दिंडीला वीस हजाराचं अनुदान दिलेलं होतं. तशी तर सरकारच्या माध्यमातून आरोग्य सेवा असेल, इत अतिरिक्त सेवा पुरवण्यात येतात, पण यावर्षी सुद्धा ज्या बैठकी झालेल्या आहेत नियोजनासंदर्भात त्याच्यामध्ये प्रत्येक वाहनांना मोफत टोल आहे आणि वारकऱ्यांना विमा पण आता सध्या जाहीर झालेला आहे. अनुदानाच्या बाबतीमध्ये सध्या संभ्रम आहे आणि पंढरपूरमध्ये ज्या सुखसुविधा आहेत त्याकरता सुद्धा सरकारने सकारात्मक विचार करून वारकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन एक आपल्या आईवडिलांच्या भेटीकरता जशी मुलगी माहेराला जाते तसा प्रत्येक वारकरी आपलं सर्वस्व सोडून पंढरीच्या दिशेने जात असतो. त्या अनुषंगाने विचार करून सरकारने सुद्धा सकारात्मक भूमिका घ्यावी अशी सर्वसामान्य वारकऱ्यांची अपेक्षा असते.
दरवर्षी मुक्ताईनगरमधून मुक्ताई पालखी ही पंढरपूरच्या दिशेने निघत असते. यावर्षी तीनशे सोळावा हा पालखी सोहळा आहे. या पालखी सोहळ्यानिमित्त काही वारकऱ्यांनी आपली भावना सरकारसमोर मांडलेली आहे. आणि इम्तियाज अहमद, news eighteen lokmat, Muktainagar.